Bhandara शहरात सकाळच्या सुमारास सायकलने शाळेत जात असलेल्या विद्यार्थ्याला एका दुसऱ्या खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या मारुती व्हॅनने सायकलस्वार विद्यार्थ्यास जोरदार धडक दिल्याची घटना भोजापूर येथे घडली. या घटनेत विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला असून मृतकाचे नाव आदित्य बागडे आहे. तो 10 वर्षाचा असून संत शिवराम शाळा येथे वर्ग चौथीत शिकत होता. तर मारुती व्हॅनमधील काही विद्यार्थी किरकोळ जखमी झाले असून त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे भरती करण्यात आले आहे. या घटनेमुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून व्हॅन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
7 बजे के बाद, 7:30 बजे के बाद मेरे लड़के का हादसा हुआ। हम परिवार बहुत दुखी में है और ये किसी के साथ नहीं होने को होना, ये आपकी विनती है।
न्याय।
न्याय।
न्याय चाहिए।
हाँ, न्याय चाहिए। ये हादसा किसी के साथ नहीं होने को होना।
मेरी यही विनंती।
मेरी यही विनती है। ये गाड़ियाँ घोड़े ऐसे चलने को नहीं होना। ना उनके पास लाइसेंस रहती है, ना कुछ नहीं रहती है। वो लड़के के पास लाइसेंस नहीं थी, कुछ भी नहीं थी, रोड में नहीं था, कुछ भी नहीं था। नए नए चलाते हैं गाड़ियाँ घोड़े यहाँ से भोजापुर से, ये चलाने को नहीं होना, अपनी ये विनती है।
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.